नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, लग्न सराई आली ना की गावामध्ये आपल्याला एक गाणं हमखास ऐकू येतं, ते म्हणजे ऐका सत्यनारायणाची कथा. सत्यनारायणाची पूजा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते तो चौरंग, त्याला लावलेले चार केळीचे खांब, गहू आणि विशेष म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद. शुभ मुहूर्त आला की आपण सत्यनारायणाची पूजा आधी करतो, पण पुण्यामध्ये सत्यनारायण देवतेचे एक मंदिर आहे जिथे दररोज सत्यनारायणाची पूजा अर्चा केली जाते. चला तर आजच्या गोष्ट पुण्याच्या भागामध्ये या मंदिराला भेट देऊयात.
ओम नमो नारायण. हे सत्यनारायण मंदिर अतिशय ऐतिहासिक आणि जुने मंदिर आहे. शंभर वर्ष, एकशे बारा वर्ष झालेले हे मंदिर आहे जुनं. आणि ह्या मंदिरामध्ये जी स्थापना गोवर्धनदास गुजराती यांनी शंभर एकशे बारा वर्षापूर्वी केलेली आहे. सदर मशीनचे जीर्णोद्धार हे माझे वडील श्री नारायणदास वालजी परमार, भाऊ केकान, शंकरराव कुरमकर व चिमणलाल शाह असे ट्रस्टींनी संपूर्ण जीर्णोद्धार याचा केला होता. हे मंदिर ऐतिहासिक मंदिर आहे आणि ह्याच्या स्वातंत्र्याचा लढा असो किंवा चळवळी, संपूर्ण महाराष्ट्राचे चळवळीचे बैठकी या मंदिरामध्ये झालेले आहेत. असे सांगितले जातं की कलियुगामध्ये श्री सत्यनारायणचे जे भक्त मनापासून सेवा करतात त्यांना मनपूर्वक त्याचे मनवांछन फळ मिळतात.
पुणेमध्ये एकमेव सत्यनारायण मंदिर आहेत. हे मंदिर आरसीएम हायस्कूल नोवल शोरूम से समोर आलेले आहेत आणि आपण आता सत्यनारायण देऊळमध्ये प्रवेश करत आहोत. अपन जो घर में सत्यनारायण पूजा करते हैं, वो सत्यनारायण पूजा होने के बाद बाद में हम सत्यनारायण कथा करते हैं. सत्यनारायण कथा में पांच अध्याय है.
अभी हम आगे आए, अभी गरुड़ के पास अपन खड़े हैं। कलयुग में विष्णु भगवान के रूप में श्री सत्यनारायण पूजा कथा अपन करते हैं। ये विष्णु भगवान का वाहन गरुड़ है, इसलिए पहले गरुड़ को नमस्कार करना चाहिए, फिर अपन सत्यनारायण मंदिर में आगे प्रवेश कर रहे हैं। अभी गरुड़ भगवान के अपन दर्शन किए, अभी आगे आए तो भगवान सत्यनारायण का गाभारा के पास अपन खड़े हैं। गाभारे के ऊपर गणपति विघ्नहर्ता, कोई कार्य विघ्न नया आता है इसलिए पहले गणपति का अपन दर्शन करके आगे बढ़ते हैं। और फिर दरवाजे के उधर दो द्वारपाल है, जय और विजय, ये भगवान के रक्षक है। और फिर नीचे कुछ सीनरी नक्शी निकाली हुई है। अभी अपन गाभारे में प्रवेश कर रहे हैं। अभी हम गाभारे के अंदर भगवान सत्यनारायण के मूर्ति के सामने खड़े हैं। ये भगवान सत्यनारायण की साक्षात मूर्ति है, चतुर्भुज है, शंख, चक्र, गदा और पद्म हाथ में लिए हुए भगवान विष्णु प्रतिष्ठित है। और भगवान शिव साइड में बैठे हुए हैं। सिंहासन में पंचदेव बैठे हुए हैं। बाजू में महालक्ष्मी माता विराजमान है। पीछे का भाग चांदी का मेहरब बना हुआ है और दरवाजा भी भगवान के चांदी का बनाया हुआ है।
श्री गणेशाय नमा. मी राजेंद्र प्रताप परदेशी या भागातील कार्यकर्ता असून गेली तीस वर्षे या ठिकाणी मी कार्य करत करत आलेलो आहे. श्री सत्यनारायण मंदिराची स्थापना ही वसंत पंचमीला या ठिकाणी झालेली आहे. तुकाराम महाराजांचा जन्मदिवस आणि वसंत पंचमी अशा दुग्ध शर्करा योगावर या ठिकाणी वसंत पंचमीचा मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामध्ये गणेश, तुलसी अर्पण, कीर्तन, प्रसाद ह्या स्वरूपात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जातो. नारायणाचे रामकृष्ण हे दोन अवतार आहेत. तर या रामाचं या ठिकाणी रामनवमीला राम उत्सव, जन्मोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे कृष्णाष्टमीला कृष्ण जन्म या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी गणेशोत्सवामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण या ठिकाणी सात दिवसाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये कीर्तन, भजन स्वरूपाची सेवा दिली जाते. त्याचप्रमाणे वसुबारस, दिवाळीची सुरुवात वसुबारसपासून सुरुवात होते. ते या ठिकाणी देशी गायींची पूजा करून या भागातील स्त्र जवळपास हजार एक स्त्रिया या ठिकाणी या वसुबारसचा लाभ घेत असतात. त्याचप्रमाणे आळंदी ते पंढरपूर जाणाऱ्या वारकरी ज्या ठिकाणी निवासाची व्यवस्था केली जाते, त्याचप्रमाणे महाप्रसादाचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे पालखी सोहळ्यामध्ये आम्ही या ठिकाणी कीर्तन, ज जनजागृती करता कीर्तन, त्याचप्रमाणे वारकऱ्यांना रेनकोट वगैरे अशी मोफत सुविधा या ठिकाणी दिली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या मंदिराचा इतिहास असा आहे की संयुक्त महाराष्ट्राची चळवळीचं उगमस्थान हे मंदिर आहे. या ठिकाणी बैठक झाली त्यावेळेस एस एम जोशी, शंकरराव कुरुमकर, त्याचप्रमाणे दत्तात्रय केकान, शिळीमकर, मोरे हे कार्यकर्ते या ठिकाणी त्यावेळेस उपस्थित होते आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चळवळीचं फुफावत गेली. तर असा या मंदिराचा इतिहास आहे आणि लोकांची मनोभावना या ठिकाणी पूर्ण होते. काही लोक या ठिकाणी त्यांचं नवस पूर्ण करतात, सत्यांची पूजा घालतात. तर असं हे मंदिर आहे. या ठिकाणी उदय मंडळ ट्रस्ट हे साधारणतः एकोणीसशे पंचेचाळीस साली या ठिकाणी स्थापन झालेले स्वातंत्र्यपूर्व काळातील हे मंदिर आहे. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्याकरता या भागातील जे मंडळ आहेत त्यांच्या मूर्ती या युद्ध क-, क-, स्वरूपात म्हणजे सैनिकी स्वरूपात या ठिकाणी मूर्ती होत्या, पैलवान स्वरूपात मूर्ती होत्या. तर उदय मंडळाची पण त्याच पद्धतीची मूर्ती होती. आणि या ठिकाणी उदय मंडळ श्री आणि श्री साईनाथ सत्यनारायण मंदिर ट्रस्ट हे दोघं संयुक्त विद्यमान या ठिकाणी फार मोठे या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो.
तर मित्रांनो, इथून पुढे रविवार पेठेत गेल्यावर खरेदी कराच, पण तिथल्या या सत्यनारायण मंदिराला आवर्जून भेट द्या. पुण्याच्या मंदिर परंपरेतलं हे वेगळं मंदिर आणि त्याची ही वेगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोष्ट पुण्याची या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जागेसह.